वाटपी मंडळांनी भांडी भरून घ्यायचे आहे.
मी हायलाइट काढलेत. चॅनलवर गेला की लगेच आत्ता लाईव्ह तुम्हाला दिसणार पूर्ण. लाईव्ह आहे ना, व्हिडिओ नंतर काढणार.
तुमचं झालं, मला लाईव्ह पाठवतो. काढा पाठवा.
काय चालू आहे यार.
तुमचा नंबर द्या मला. ते हातवर केलेला व्हिडिओ.
रत्नकाची दोरा तुझ गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हीरे जडिता मुकुट शोभतो बरा, रुंजुन तेने पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फळीवर वंदना, स्वर तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाये सजना, संकटी पावे निर्वावी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. योगे 28 विठवरी उभा, वामांगे रुक्माई दिश दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी ब्रह्मलेगा, चरणी वाही भीमा उत्तरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईचा वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय. तुळसी माळा गळा कर ठेवून कंठी, कासे पीतांबर कस्तूर ललाटी, देव सुरवर नित्य जे भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईचा वल्लभ, पावे जीवलगा. जय देव जय. धन्य वेणो नानुषत्र बाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. राई रुक्माबाई राणी सकळा, ववाळ तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईचा वल्लभ, पावे जीवलगा. जय देव जय. वाळू आरत्या कुरवंडा येती, चंद्रभागे मध्ये सोडून या देती. दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभा आईचा वल्लभ, पावे जीवलगा. जय देव जय. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, हो साधू जन येती. चंद्रभागे मध्ये स्नान करती, दर्शन हेळा मात्र तै होय मुक्ती. केशवासी नामदेव माधवासी नामदेव, भावे ओवाळती.